चांदवड शहरातील विश्रामगृहासमोर कांद्याच्या ज्वलंत प्रश्नावर अर्थात आयात निर्याती संदर्भात शासनाने योग्य निर्णय घेऊन लक्ष घालावे यासाठी चांदवड तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर श्याम पगार यांनी एक जुलैपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले. नाशिक जिल्ह्यातील वातावरण कांदा पिकासाठी पोषक असल्याने येथील बहुतेक सर्वच शेतकरी कांदा पिकांची दरवर्षी प्रचंड मोठ्या प्रमाणात लागवड करतात. कांदा लागवडीच्या तयारीपासून ते काढणीपर्यंत एकरी शेतकऱ्यांना ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च येतो. मात्र ज्यावेळी कांदा बाजारात विक्रीस जातो त्यावेळी केंद्र सरकार कांदा निर्यात बंदी करते. परिणामी लगेचच कांद्याचे बाजारभाव कोसळून शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल दराने विक्री होतो. परिणामी शेतकऱ्यांना कांदा पिकवण्यासाठी आलेला खर्च आणि मिळालेले उत्पन्न यात मोठी तफावत निर्माण होते. आंदोलनकर्ते श्याम पगार यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत त्या आपण पाहू. पेट्रोल डिझेलचे दर केंद्र सरकार निश्चित करते, त्याचप्रमाणे कांदा पिकाचे आयात निर्यात धोरण स्पष्ट करावे. कांदा पिकास देशांतर्गत चांगला भाव मिळावा. कांद्याचे भाव स्थिर राहण्यास केंद्र सरकारने सहाय्य करावे. यासह कांदा पिकावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी हटवावी. या प्रमुख मागण्यांसाठी डॉक्टर श्याम पगार यांनी आंदोलन सुरू केलंय. आंदोलनास कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.